दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी तालुक्यातील जानोरी हे गाव कुठल्या ना कुठल्या विषयावर नेहमीच चर्चेत असतं. आजही तसंच आहे. दिनांक 28 सप्टेंबर हा दिवस जगभरात जागतिक माहिती अधिकार दिन म्हणून साजरा केला जातो. परंतु कित्येक वर्षापासून आपल्याकडे हा माहिती अधिकार दिन कसा साजरा करायचा हेच माहिती नाही. परंतु जानोरी गावातील ग्रामपंचायत प्रशासनाने आज पहिल्यांदाच माहिती अधिकार दिन साजरा केला व माहिती अधिकार कायद्याचा प्रसार प्रचार व्हावा या उद्देशाने आज ग्रामस्थांसाठी माहिती अधिकार कायद्यावर मार्गदर्शन ठेवले व माहिती अधिकार कायदा कोणी वापरावा, कसा वापरावा आणि लोकांच्या हितासाठी कसा योग्य आहे याबद्दल मार्गदर्शन केले. माहिती अधिकार कायद्याच्या मार्गदर्शनासाठी जानोरी ग्रामपंचायतने माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे दिंडोरी तालुका अध्यक्ष संतोष विधाते यांचे व्याख्यान ठेवण्यात आले होते. यावेळी सर्व सरकारी कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी, सदस्य, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, महावितरण विभागाचे कर्मचारी यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. जानोरी गावातच नव्हे तर दिंडोरी तालुक्यात सुद्धा प्रथमच अशा प्रकारे माहिती अधिकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी आलेल्या मान्यवरांचा पुष्पगुच्छ व कायद्याचे पुस्तक देऊन स्वागत करण्यात आले व माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या दरम्यान जानोरी ग्रामपंचायतचे सरपंच सुभाष नेहरे, उपसरपंच हर्षलजी काठे व ग्रामपंचायत सदस्य आणि माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे दिंडोरी तालुका अध्यक्ष संतोष विधाते, महिला विभागाचे उपाध्यक्ष वैशाली झोमन, संघटक सोमनाथ वतार, सचिन कुईटे व जानोरी गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
कसा आता वरती समजा तुम्ही आज अर्ज प्रिंटमध्येच करायचा असं काही नाही, आपण कागदावर लिहू शकतो. नाही तर तुम्ही लिहिलं वरती प्रति ग्रामसेवक जानोरी ग्रामपंचायत, खाली लिहिलं विषय माहिती का अधिकारात एवढी एवढी माहिती आम्हाला मिळावी, अशी अशी माहिती मिळावी, बरोबर. आता ती माहिती त्या जनमाहिती अधिकाऱ्यांनी किंवा त्या ग्रामसेवक देऊ शकत नाही. विचारा का? कारण की तुमचा अर्ज हा विहित नमुन्यात नाही. अर्ज विहित नमुन्यातच पाहिजे. विहित नमुन्यात म्हणजे काय, ते वरती लिहायचं हेडिंगला असं सेंटरला की माहिती अधिकार अधिनियम 2005 नुसार अर्ज कलम 6(1). आता कलम तर कोणाला माहिती नाही, पण कलम टाकलंच पाहिजे असं काही नाही, त्याला जोडपत्र अही म्हणतो आपण. आणि मग नंतर प्रति प्रति जन माहिती अधिकारी. आता हे पद आहे ना माहिती अधिकाराचं दिलंय, भरपूर लोक चुकतात, आता ज्ञान नाही काय करणार आहे म्हणून.
संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.